बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात breaking news A one news Maharashtra या चॅनलवर.
राजसाहेबांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नमस्कार, एवन न्यूज महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. नाशिक गिरणारे कश्यपनगरचे कृष्णा खाडे यांचा कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. गावातील समस्या सोडवल्या जात नाही, त्यामुळे गिरणारे कश्यपनगर येथील युवा कार्यकर्ता कृष्णा खाडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मनसेमध्ये प्रवेश करून गावातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील असे कृष्णा खाडे यांनी सांगितले.
राजसाहेबांचा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज गिरणारी या ठिकाणी आलेलो आहे आणि कृष्णा खाडे आमचे युवा नेते ह्या आज प्रक पक्ष प्रवेश करताय महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये. तर आपण त्यांच्या ज्या काही भावना आहे पक्ष प्रवेश करण्याच्या त्या जाणून घेऊया. दादा, काय नाव तुमचं?
अ, कृष्णा खाडे.
कृष्णा खाडे.
खाडे.
कोण गावचे आपण?
अ, काश्यपनगर, खाडेचीवाडी.
अच्छा, तर आपण पक्ष कुठं प्रवेश करताय?
हो. अ, नाशिकला म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये चालू आहे आज रायगडला.
अच्छा, तर पक्ष प्रवेश करण्यामागचं कारण?
हो. अ, आम्हाला कामं झाले पाहिजे, आम्हाला पक्ष आवडलाय तो, साहेबांचं काम पण आवडलं आहे आणि आज आम्ही हा ध्येय गाठलेला आहे आणि पक्ष प्रवेश करतो आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये.
अच्छा अच्छा, तर हे सर्व तुमचे कार्यकर्ते.
हो सर.
बाबा, तुमच्या गावातल्या समस्या काय काय, अडी अडचणी काय?
अडचण काय आहे, कामं होती नाही, काही कामं करायला पाहिजे पंचायतीचे जे सांगितलं ते.
अच्छा, हे सर्व आपले खाड्याच्या वाडीचे ग्रामस्थ आहे.
प्रतिनिधी गोरख कसबे, एवन न्यूज महाराष्ट्र, गिरणारे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.